काही दिवसापूर्वी अ, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि यामध्ये अ, काँग्रेसला मोठं यश मिळाल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं आणि यावेळेससुद्धा आता हिंगोलीमध्ये अ, काँग्रेसमध्ये दोन गट पडल्याचं अ, सांगितलं जात आहे. एक एकंदरीत पाहिलं तर अ, जे विद्यमान माजी आमदार अ, भाऊराव पाटील गोरेगावकर यांचा एक गट, तर दुसरा गट अ, स्वर्गीय राजीव सातव यांच्या पत्नी ज्या विधान परिषदचे आमदार आहेत त्यांचा आता एक गट पडला आहे. अ, हिंगोलीत अ, काँग्रेसची गटबाजी पुन्हा एकदा पाहावयास मिळत आहे. अ, विधानसभा निवडणुकी तोंडावर असताना काँग्रेसमध्ये जी ही गटबाजी सध्या सुरू आहे, अ, यामुळे कुठंतरी काँग्रेसमध्ये अ, फूट पडल्याचं पाहायला मिळत आहे. अ, आणि काही दिवसापूर्वीच आता आपण बघितलं की माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी एक गोरेगाव येथे सुद्धा एक कार्यक्रम घेतला होता. अ, त्या कार्यक्रमात कुठंतरी डॉक्टर pradnya satav आमदार यांची अ, अनुपस्थिती होती. तर अनुराग ठाकूर जे भाजपचे खासदार आहेत त्यांनी खासदार राहुल गांधी यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याच्या अ, निषेधात काल अ, काँग्रेसकडून इथं हिंगोलीत अ, त्यांच्या जोडीमारो आंदोलन करण्यात आलं होतं. अ, मात्र याच्यामध्ये तरी कुठंतरी माजी आमदार यांना बो भाऊ पाटील गोरेगावकर यांना बोलवणं अपेक्षित असताना अ, त्यांची अनुपस्थिती असल्याने अ, कुठंतरी पुन्हा काँग्रेसची गटबाजी अ, चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळत आहेत. Farooq Shaikh, news state Maharashtra, Hingoli.